सगळ्यांनी मिळून माझ्या आयुष्याचा खेळ लावला या. का त्यांचा आई ती सगळी त्यांना कामात मदत करू लागते म्हणून मी आ जाऊ ना तर मोकळाच आरसाटा हेरलाय ना, तिच्या आद्यात नाही, नाही तिच्या मध्यात नाही. माझं मी नवऱ्याला बोलते, दिराला बोलते, हिचा बोलायचा काय संबंध आहे का? हिला मी एका शब्दानं म्हणली नाही काय? हिचा मधनच चौतळायचा काय संबंध आहे का? मगाशी बी पाच वाजता ना माझ्या अंगावच येते या, जायची होती तर कशी राहिलीच इथं म्हणती मला. म्हणजे मी जाते की म्हणजे ही माझी फजिता बघाय मोकळी इथं बी. अगं मी जाईल पण सुखासुखी जाईल, भांडणं करून नाही जाणार मी तुझ्यासारखं. भांडणं करून नाही मला जायचं, मी सुखासुखी जाईल. मला जायचं आहे ना जाईल सुखासुखी, दोन चार रोज राहील पुन्हा येईल. पर हिनं माझा किती खेळ लावलाय बघा की. मला म्हणती गेली नाहीच का, जाणार होतीच, हा लेकरं घेऊन जाणार तर मोकळी जा, पर जातो इथनं म्हणती. आणि नवरा तसला, ती दीर तसला, म्हणजे सगळ्यांनी मिळून माझा खेळ लावायचं ठरवलंय.
अगं वाटावाटा करू नको पण मा शहाणी असली तर येड्यावर करू नको.
शानी असली तर येडवणं करू म्हणजे.
आम माझं तर आहे की येड्यावर करू नको.
आता तुम्ही आलाव का इथं मला
मी तुला चांगलं सांगायसाठी आलो.
काय चांगलं सांगायला? मी तुम्हाला चांगलं सांगते, तुम्हाला माझं ऐकू वाटत नाही.
अगं तू कुठं तू कुठं सुद्धा जाऊ नको.
भावाला चुली घालू लागताय, काल करू लागताय, खाऊ लागताय, जाऊ नको म्हणजे.
तू कुठं कुठं सुद्धा जाऊ नको.
भाऊ म्हणतोय जा निघून इथनं, तुमची बायको म्हणते जा निघून.
हा बाय हा बाय, तू बाकीच्या त्या पूजीवनी येड्यावर करू नको.
हं
आमचं चार सल्ला आहे, मी बी त्याला समजून सांगितलंय.
काय सांगितलं तुम्ही समजून? ती तर म्हणते तर नाही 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 म्हणते तर नाही.
दिवा दिवाळीला अजून एक पाच सहा महिने जाऊ दे, पाच सहा महिन्यानं प्रत्येक पोरीच्या नावावरती फाकड्या पैसे टाकणार आहे.
तुम्ही टाकणार आहे पैसा पुरींच्या नावावर?
हा, पोरींच्या नावा प्रत्येक पोरीच्या नावावर टाकायचं.
भाऊ म्हणतो की नाही माझा भाव भावात जवळ माझ्या भावात समत नाही तर वर नाही.
मी मी त्याला समजून सांगितलंय, कारण का मुलांच्या शिक्षणासाठी, मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या लग्नासाठी पैशाची गरज असते.
ह अव पर तुम्ही मला एक सांगा, तुम्ही ऐका आधी माझं.
ही तुझं म्हणणं बरोबर आहे, पण आता ही योग्य वेळ नाही.
मग
का तर या घराला मुलकाचं आपलं पैसे चालले.
आव मला कसं वाटतं, चार अक्षर आम्हाला येत नाही ती जी आम्ही अडाणी राहिलो ती माझ्या पुरी राहून येत्या पैशा येत मान.
हा, म्हणून म्हणतोय एवढं पाच सहा महिने दम काढ. तू आम्हाला घरकामात ह्याच्या सगळ्यात मदत करू लाग.
अहो मग आज फक्त दोन दिवस तुम्हाला मदत केली नाही तर तुम्हाला लगेचच व्हायला लागलं, मी वाईट दिसायला लागली तुम्हाला लगेचच.
सहा महिन्यानं व्यवस्थित सगळं होतंय. सहा महिनं सहा महिनं फक्त मदत करू लाग, ओके मध्ये सगळं होतंय. ती ईडी आहे ती आहे, आणि ते तुला बाई मागणी, पण तुझं म्हणणं बसतं बरोबर आहे, पण आता ह्या टायमिंगला ही बरोबर नाही.
अव तुमच्या बायकोना फिंद्या घालायचा नव्हता, मी वाटून घेणार, मग माझ्या डोक्यात मनानच प्रकाश पडणार ना.
आता पहिल्यांदा आपला निवारा होऊ दे. हा बाय, त्याचा विषय ती बाय त्याचा आपल्या म्हणते ना, ती पालत्या घागरीला पालत्या घागरीला पाणी चढतं चढी नाही चढत.
आ तुम्ही सांगताय भाऊजी बरोबर आहे, तुम्ही सांगताय बरोबर आहे,
आपण
मला बी मान्य आहे की ती काय रुपये दोन रुपये नाही आज नाव टाकाय, पण टाकतो मग नाही तर पाहिजे की.
मग टाकतो म्हटले की आता मी
आ कॉन्फिडन्स न ते टाकतो, बघा येईल पुढच्या पुढं, बघा येईल पुढच्या पुढं.
मी त्याला समजून सांगितलंय टाकायचं.
म्हणजे
पण पाच सहा महिने जरा आम्हाला सवड दे.
सवड भाऊजी तुम्हाला पहिल्या कामापासनं घर पाडण्यापासनं सगळी मदत मी केली, जनावर राखण्यापासनं वरचं शेड मारण्यापासनं, तुम्ही विसरू नका लगे माझा उपकार.
आधी आपलं संपूर्ण घर झालं नाही. हा बाय, आता तुला सांगतो, आपण पाजरात किती दिवस काढलं सांग.
मग काढलं की म्हणून तर घर बांधा म्हणली मी.
पुन्हा त्या भीतू भीती मातीच्या होत्या, त्यात इचू गोमी ती लाकडं कुजलेली, पत्र पडलं असतं, किती नुकसान झालं असतं.
हं.
लेकरा बाळा नाही तर बसाय नीट येत नव्हतं. म्हणून आपण आता घराला काढले.
तसं तुम्ही आता मला कसं समजून सांगताय का नाही?
पण आता पैसं हे सगळं कुठे गेलं सांग बरं, तूच बघते घरात गेलं.
हा, मला माहित आहे की इटाचं दोन तीन लोड आणलं.
आणि आता म्हणते नाव टाक, मग नाव आता पैसे कुठून आणाय?
माझ्या नाही म्हणत भाऊजी, मला एवढा स्वार्थ नाही, माझ्या म्हणत नाही मी.
अगं तुझं नाव आहे पोरींच्या नावाने, पण पोरींच्या नावावर टाकायला आता ही योग्य वेळ नाही. घर जर आपलं निवारा पहिलाच असता तर मग आपण टाकला असतं की, पण पहिला आपला निवारा आहे का सांग बरं.
हम्म. बरोबर आहे. निवार निवारा मीच म्हणली करात, कारण मुंगळं निघत होतं, गोमी इचू काय बी निघायचं, भ्या वाटायचं त्याचं लेकर बाळ बारके येते.
तू मनानं काय निर्णय घेऊ नको आणि त्या निलेश भाऊचं बी कुणाच कोणाकडे लक्ष देऊ नको.
पण हम्म. भाऊजी तुमची बायको आडवी जाते आणि तुम्ही शब्द देताय म्हणून, शब्द देताय म्हणून मी तुमचं ऐकते.
हा काय
तुम्ही टाकतो म्हणलायसा दिवाळीला पैसे समध्या पुरींच्या नावावर, चारी बी पुरींच्या नावावर.
हा दिवाळी शंभर आचारी कुठे एक एकही मुलगी वंचित राहता कामा नये, सर्व मुलींनाच टाकायचं.
हा हा चारी बी पुरींच्या नावावर टाकायचं. हा एपडी करून टाका, कसं बी टाका, पर टाका, मुदलीव टाका.
मधली टाकू नाही तर सुकन्या समृद्धी त्यांचे एक खातं खोलू नाही त्यावर टाकू.
आता वय झालं थोरल्या पुरीच्या त्या मनाच्या तर नाव होत नाही म्हणते ती सगळीजण. वय झालं म्हणते ती आता सात सात वर्षाच्या आत सुकन्या करायला लागतंय
नाही दहा वर्ष यातलं लागतं.
लागतं मी आणि ते तिचं नाही होत मग.
हा दहा वर्ष कमी दिदीचं नाव का होईना, दिदी नाव आपण पुढे करून टाकू. बाकीचे दोन पुरीचे तर करू, राहिले दोन पुरीचे पुढे करू.
बर कसं का करा पर तुम्ही विसरू नका, तुम्ही शब्द देताय मला, तुम्ही शब्द मी नवऱ्याचं सुद्धा ऐकलं नाही आज फतोर.
आम्ही का बाय मी शब्द दिलेला मी शब्द दिलेला कधीच मोडत नाही. घेणार म्हणजे घेणार. मुलींचं नाव टाकायचं.
घ्यायचं नाही मला, नाव टाकायचं ते. मला तुमच्या बायकोसारखं चार पाच तोळं सोनं नको आहे. मला काय सोन्याच्या सावलीला बसायचं नाही आणि सोन्यानं मला मडायचं नाही.
सोनं आता घेणं शक्य आहे का? सोनं आजचा भाव एक लाख एक हजार झालाय.
तुम्ही हायसा त्यात भाव हे चक्कर आहे.
सर्वसामान्य माणसाचं कंबरड मोडलंय. इथं आपल्याला घर महत्वाचं आहे.
अहो महत्वाचं आहेच की मी बांधाच म्हणते तुम्हाला, सगळं किरकोळ गोष्टी तुम्हाला सगळं करू लागितलं मी. आणि मी आडवी येईल अशी तुम्हाला वाटतं का? मला माहित आहे रुपया दोन रुपयाची गोष्ट नाही ती उद्याच्या उद्या लगी टाकाय.
अगं पण तू या दोन दिवसात मुलींचा विषय काढायला नको होता.
काढाय नको होता म्हणजे तुमच्या बायकोने केलं. तुम्ही मला जसं समजून सांगताय का नाही तसं बायकोला बसून तुम्ही समजून सांगितलं का? तुम्ही माझ्यासमोर खरं खरं सांगा, तुम्ही सांगितलं का तसं समजून?
आम्हाला समजून सांगितलं ते ऐकत नाही तर काय करायचं?
ऐकत नाही.
हम्म.
तुमच्या मोहर जाते तुमची बायको. मी भाऊजाई असून तुमच्या मोहर जाऊ शकत नाही, ती बायको असून कशी तुमच्या मोहर जाते?
आपण समजून सांगायचा प्रयत्न करा.
माझ्या मनात विचार बी येणार का नाही?
गोड्याला पाण्यावर न्यायचं माझं काम, प्यायचं का ना प्यायचं त्याचं काम.
हं.
उगाच त्याला मार मारलं का पिणार आहे का ती?
मला आज सकाळपासून तुमच्या बायकोनं लय पिडलंय, तुम्हाला सांगते. गौंडी आलं म्हणून मला म्हणते तू गौंडी येऊ देणार नव्हतीस, कसं येऊ दिलंस, येऊ देणार नव्हती कसं येऊ दिलं. मला अशी म्हणून तुमची बायको भांडती या. अहो मला वाटतंय चांगलं काम हाय, नको एकदा वाटतंय, होय एकदा वाटतंय, माझं माझं कन्फ्युजन झालंय. तुम्हाला काय सांगू मी? आ पण मी एक गोष्ट मागितली होय सुद्धा म्हणता आलं नाही तुमच्या भावाला. हा लगेचच वाहिलंच काय खायचं, भाकरी करून ठेवल्या काल इळाला, तुम्ही खाल्ल्या का भाकरी? चुली पिटवून खातायसा. एक दिवस माझी मी टेन्शन मध्ये मी भाकरी केल्या, स्वतः खाल्ली नाही. तुम्हाला भुका लागल्या तुम्हाला दिसला तुम्ही खाऊन आलासा बाजारात, मी खाल्लं का?
आता जा आता ते झालेलं सगळं सोडून दे. आता पाठीमाग माणसानं भविष्य काळ आणि वर्तमान काळ ही पाहायचा.
माझा स्वभावच आहे तसा, वा झालेलं सोडून द्यायचं.
झेप कशी पाहिजे, भविष्य काळाकडे झेप पाहिजे. मागचं काढून उकरंड काढून ती बाजार बाजारातनं काढायचं, सांदीतनं काढायचं आणि बाजारात मांडायचं, हे असलं मला पटत नाही. मागचं झाले ना, जे हुआ है वो भी अच्छा होगा, जो होने वाला है वो भी अच्छा होगा, जो चालू है तो भी अच्छा है.
आव आव माझं बी तसंच आहे, माझं बी तसंच आहे. मागचं काढत नाही ना उकरून, मी लगेच विसरून जाती या.
मागचं काढायचं
माझ्या स्वभावाचा फायदा घेते ती सगळी.
नाही, नाही, आधी चा चालू आहे त्यातनं पुढं बघायचं.
काय करायचं?
लय मागचं उकरून पुढं काय होईल असा एवढा पण लय विचार करायचा.
मला किती मानसिक त्रास झाला असेल त्या दिवशी.
एवढं पाच सहा महिनं
मला नवऱ्यानं घारून पारून पडला, तुम्ही समोर होताव.
पाच सहा महिने गेलं.
माझ्या आई बापाची माप काढली पण तुम्ही सुद्धा काय बोलला नाही. मला बाकी कशाचा राग आला नाही.
आता तुमच्या नवरा बायकोच्या भांडणात मी काय बोलू सांग बर.
हा काय बोलू तुम्हाला? एवढं तर म्हणायचं, मोठा भाऊ होता तुम्ही, माझा मोठा दीर होता, तुम्हाला एवढं म्हणायला नाही का तिच्या आई बापा कशाला जातोच, एवढं सुद्धा तुम्हाला म्हणायला आलं नाही. माझा ही विषय बाजूला राहिला, एवढा विषय मांडूच तरच नवऱ्यानं मला आई बापावनं नाही ती घालून पाडून बोलला.
बरं असं दे, झालेलं सगळं सोडून द्यायचं.
हा
ते आता असं ती त्यात आता ती विषय काढायची बी काय गरज नाही.
त्यामुळं माझ्या मनाला लय लागलं त्या दिवशी.
उलट ती विषय काढल्यावर जास्त टेन्शन येतं, मा माणसाच्या मनाचं खच्चीकरण होतं. त्यामुळे ती मागचा विषय काढायला नाही तर उगाच ती कसं तरी वेगळं वाटतं.
आव विषय काढायचा नाही तर बरोबर आहे, टेन्शन आम्हाला बी येतं, पण तुमचा भाऊ मलाच टेन्शन येत असं दाखवतो. हा आम्हाला डोकं नाही, आम्हाला मेंदू नाही टेन्शन यायला. ती म्हणते तुम्हाला कसं झालंय, भावाचं बोल का तुझं बोल. मी तुम्हाला भावा भावाला कधी वाहिलं राहावा म्हणली नाही. म्हणली का तुम्हाला आजपत्र वाहिलं राहावा मी?
बरं आता विषय सोडून त्याचा विषय काढलो, ते बसलं ती पूजी अजून जागी होईल, मग तसं ते विषय काढ,
आ जागी होऊ द्या, तशीच झोपू द्या, दार लावून अशी झोपू द्या. दार लावती कडे आणि झोपती आतनं कूलर लावून.
बस त्याचा विषयच काढून त्याचा विषय काढून आपलं सहा महिना थांब,
विषयच काढत नाही मी भाऊजी, पण तुमचा शब्द तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही शब्द दिलेला मला, तुम्हाला सांगते मी.
हा सहा महिने सहा महिने थांबायचं, सहा महिन्यात सगळं ओके.